सातपूर गावचे भूमिपुत्र क्षत्रिय काशी माळी समाज अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते निलेश नेताजी भंदुरे यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा करून एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या मित्रांकडून कोणतीही भेटवस्तू आणण्यास नकार दिला. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या समर्थकांना कोणत्याही महागड्या वस्तू न आणण्याचं आवाहन केल्यानंतर भंदुरे यांच्या साधेपणाने केलेल्या वाढदिवसाची सातपूर शहरात सध्या चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ते निलेश नेताजी भंदुरे यांचा आज वाढदिवस. एकीकडे इतर नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठमोठ्या हॉटेल्समध्ये स्नॅपी पार्ट्या होतात, महागड्या भेटवस्तूंच्या रांगा लागतात, समर्थकांची गर्दी असते, कोट्यवधी रुपयाचा हार असतात. या उलट निलेश नेताजी भंदुरे यांच्या वाढदिवसाला असं काहीच नव्हतं. भंदुरे यांनी वाढदिवसानिमित्त ना कुठल्या मोठ्या हॉटेलमध्ये पार्टी दिली ना भेटवस्तू घेतल्या. भंदुरे यांनी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. सकाळी मंदिराचे पूजन केले, सुंदरकांडाचे पठण केले, रुद्राभिषेक केला आणि नेत्यांनी वाढदिवस कसा साजरा करावा याचे नवीन उदाहरणही घालून दिले. किंबहुना निलेश नेताजी भंदुरेंना जसा आपला वाढदिवस मोठ्या साधेपणाने साजरा करतात, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन गरज असल्याने सातपूर शहरात म्हटले जात आहे. दरम्यान सातपूर ग्रामस्थ तसेच विविध मान्यवरांनी निलेश नेताजी भंदुरे यांना विविध भाषेतून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. निलेश नेताजी भंदुरे हे आगामी मनपा निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून इच्छुक आहेत.
आज आमचे निलेश भाऊ बंधुरे यांचा देखील वाढदिवस आहे. मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. माळी समाजाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. एक दूरदृष्टी आणि एक ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व म्हणून आपण निलेश भाऊकडे पाहिलं जातं. मी त्यांना नेहमीच म्हणतो, तुम्ही नेते नका म्हणून, तुम्ही अभिनेतेच राहा. तुम्ही अभिनयामध्ये एंट्री करा, परंतु हरकत नाही, नेता म्हणून पण अभिनेता होता येतं. तर निलेश भाऊला मी सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देतो. एक दूरदृष्टी असलेले नि- अं, निलेश भाऊ खरोखर अशा व्यक्तीला पण आपण सपोर्ट केला पाहिजे, असं परत एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. वाढदिवस.
জন্মদিনের অনেক অনেক শুভেচ্ছা, ভালোবাসা, প্যার আমার তরফ থেকে থাকলো। তুমি जियो हजारों साल। ये तो हिंदी में बता दिया, इसको मतलब है तुम सौ साल जियो और हमारा तरफ से सब आ, ये आशीर्वाद रहेगा और शुभेच्छा।
नमस्कार. आज तेरा डिसेंबर माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून मला शुभेच्छांचा मोठ्या प्रमाणात वर्षाव झाला. सातपूर ग्रामस्थांनी पण माझ्या वाढदिवसानिमित्त आज सातपूर गावामध्ये खूप ठिकाणी उपक्रम घेतले, कार्यक्रम घेतले, त्याबद्दल मी समस्त सातपूर ग्रामस्थांचा पण ऋणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचे पण मी खूप खूप आभार व्यक्त करत आहोत. आणि असाच माझ्यावर प्रेम आणि विश्वास ठेवा तुम्ही. आणि लवकरच मी नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढत आहोत, लवकरच मी तुमची भेट घ्यायला येणार आहे. माझ्यासारख्या एक स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवाराला तुम्ही साथ द्या, हीच मी माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला प्रार्थना करतो, अपेक्षा करतो.